नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण संक्रांतीसाठी खास अशी तिळगुळवडी बघतोय. अगदी बाजारात जशी मिळते ना त्या प्रकारची बनवून तयार होते. भरपूर टिप्स सकट तुमच्याबरोबर रेसिपी शेअर केली आहे. आपला व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला थोडंसं जरी व्हिडिओ आवडला असेल ना, रेसिपी आवडली असेल ना, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला यापुढे सुद्धा भरपूर छान छान रेसिपीज आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर इथं आपण ना 1 कप तीळ घेणार आहोत. तीळ चांगले आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे. सुरुवातीला थोडासा गॅस मध्यम ठेवायचा, नंतर स्लो गॅसवरती 2 ते 3 मिनटं आपण तीळ व्यवस्थित खमंग भाजून घ्यायचे. जेवढं चांगलं आपण तीळ भाजून घेऊ ना तेवढी आपली वडी खायला खमंग अशी लागते. 3 ते 4 मिनिटातच आपले तीळ भाजून होतात. थोडासा कलर चेंज झालाय आणि तीळ असे हलके दिसायला लागतात की समजायचं तीळ व्यवस्थित भाजून झालेत. ते काढून आता पूर्ण थंड करून घ्यायचे. त्याचबरोबर इथं आपण अर्धा कप शेंगदाणे घेतलेत, ते सुद्धा मीडियम टू स्लो गॅसवरती खमंग असे भाजून घ्यायचे. त्याचं साल निघेपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथं साल छान चटचट करायला लागले, शेंगदाणे व्यवस्थित भाजून होत आहेत आपले. आता याला काढून थंड करून घ्यायचं. शेंगदाणे आणि तीळ थंड होत आहेत ना तोपर्यंत एक तयारी करून ठेवायची आपल्याला. पोळपाटाला आणि असं लाटण्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. ही तयारी अगोदरच करून घ्यायची म्हणजे आपली परत गडबड होत नाही अजिबातसुद्धा. इथं तीळ आपले पूर्णपणे थंड झालेत. यातील अर्धी वाटी थोडेसे तीळ मी काढून ठेवणार आहे, ते आपल्याला पुढे वापरता येतील. बाकीचे उरलेले सर्व तीळ आपण मिक्सरवरती वाटून घेणार आहोत. एकदम पण असं बारीक वाटायचं नाही, थोडंसं रवाळ असंच वाटून घ्यायचं आहे. तर इथं आपण तीळ वाटून घेतलेत, अशा प्रकारचे पाहिजे आपल्याला. आणि तीळ पूर्ण थंड झाल्यावरतीच वाटून घ्या. शेंगदाणेसुद्धा थंड झाले, त्याचं साल काढून टाकलं. यातले सुद्धा 2 ते 3 चमचे शेंगदाणे आपण काढून ठेवणार आहोत. शेंगदाणेसुद्धा इथं वाटून तयार झालेत. आता इथं आपल्याला गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथं मी 1.5 कप गूळ घेतला आहे. तीळ 1 कप घेतले आपण, शेंगदाणे अर्धा कप घेतले आणि बरोबर 1.5 कप गूळ घ्यायचा. त्यामध्ये 2 चमचे फक्त पाणी टाकायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे प्रेस करत करत आपल्याला मिक्स करत गूळ पूर्ण वितळवून घ्यायचा आहे. मीडियम टू स्लो गॅसवरच करायचं, मोठा गॅस अजिबात करू नका.
तर इथं आपला गूळ छान असा विरघळून होतोय. गूळ विरघळून झालाय, छान असा फेस आलाय त्याला, छान असा उकळायला लागलाय पाक. बघू शकता तुम्ही, उकळी फुटली आहे पाकाला. गूळ वितळून 1 मिनटं फक्त पाक शिजवून घेतलाय आपण. चेक करून बघूया आपण. थोडंसं अगोदर थंड करून घ्यायचं, नंतरच चेक करायचं. तर आपला पाक फक्त जेलीसारखा झालाय, बघू शकता तुम्ही. आपल्याला आणखी थोडासा पाक शिजवून घ्यायचा आहे. आणखी 2 मिनिटानंतर आपण चेक करून घेणार आहोत. आता त्याचमध्ये आपण 2 चमचे इथं साजूक तूप टाकून घेतलं. हा छोटा TSP सच्चा साईजचा चमचा आहे. मिक्स करून घ्यायचं. याच्यामुळं ना आपली वडी जी आहे ना खुसखुशीत होते, त्यामुळं अवश्य टाका तुम्ही. 2 मिनिटानंतर आपण पाक छान चेक करून घेणार आहोत. थोडंसं थंड करून घ्यायचं, नंतरच चेक करायचा. तर हा जो पाक आहे ना छान असा गोळीबंद होतोय, परंतु थोडासा लवचिक आहे. हे बघा अशा प्रकारचा, असा तुकडा पडत नाही आहे त्याचा. आणखी थोडासा फक्त 1 मिनिटभर शिजवून घेतला की चेक करून बघायचं. आता या पाकाला बघू शकता तुम्ही, लगेचच तुकडा पडतोय, म्हणजे आपला पाक असा परफेक्ट बनवून तयार झालाय. कढईवरचा पाकसुद्धा हलवत राहायचा आहे आपल्याला. हे बघा मस्त असा तुकडा पडतोय, बघू शकता तुम्ही. असं आपण थोडंसं जरी प्रेस केलं तर कटकन असा तुकडा पडतोय, म्हणजे पाक आपला परफेक्ट तयार झालाय. लगेचच सर्व मिश्रण टाकून घ्यायचं. तीळ शेंगदाणे जे आपण वाटून घेतले होते ते सुद्धा, आणि आपण जे काढून ठेवले होते साईडला अख्खे ते सुद्धा टाकून घ्यायचे. लगेचच आता सर्व मिक्स करून घ्यायचं. आता इथून पुढची प्रोसेस मात्र थोडीशी फास्ट करायची आपल्याला. तर मिक्स झाले, गॅस बंद करायचा लगेचच. लगेचच आपण ज्याला तूप लावून घेतलं होतं ना पोळपाटाला, त्याच्यावरती पूर्ण मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचंय. पटपट पटपट करून घ्यायचं. थोडंसं अगोदर तूप लावलेल्या चमच्याने सुद्धा तुम्ही प्रेस करू शकता. थोडंसं उलथण्याला तूप लावून घ्यायचं, म्हणजे उलथण्याला चिकटत नाही. आता इथं तुम्हाला हवे तेवढे जाड पातळ तुम्ही वडी ठेवू शकता, त्यानुसार तुम्ही ही पोळी अशी जाड किंवा कमी जास्त लाटून घ्यायची. तर इथे मी पातळसरच थोडीशी करून घेतली आहे, जशी बाजारात वडी मिळते ना अगदी त्याच प्रकारची.
हवे तर तुम्ही याच्यावरती थोडंसं तीळ टाकू शकता, म्हणजे दिसायला वडी छान दिसते. तर लाटून झाले पूर्ण असं एकसारखं करून घ्यायचं. आता लगेचच गरम असतानाच आपल्याला याला कट देऊन घ्यायचं आहे. अशा प्रकारे पटपट पटपट कट देऊन घ्यायचं. इथं आता कट देऊन झालाय पूर्ण. थोडंसं वडी आपली कोमटसर झाली आहे. आता याला थोडीशी आपण थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर वडी बघू शकता तुम्ही, मस्त झाली आहे. पटकन तुकडा पडतोय, म्हणजे आपला पाकसुद्धा अगदी परफेक्ट बनवून तयार झाला होता. सहज आपल्या वड्या व्यवस्थित कट होत आहेत, बाजूला निघत आहेत, बघू शकता तुम्ही. तर पूर्ण थंड झाल्यावरती अशा प्रकारे वड्या काढून घ्यायच्या पूर्ण. आता वडी तुम्हाला दाखवते एक, बघू शकता तुम्ही, मस्त अशी खुसखुशीत झाली आहे, पटकन तुकडा पडतोय, बघू शकता तुम्ही. इथं आपल्या पूर्ण अशा वड्या काढून झालेत, खूप मस्त झालेत. तुम्ही नक्की अशा प्रकारे वड्या बनवून बघा. रेसिपी अगदी सोपी आहे, फक्त पाक बनवतानाच तेवढं लक्षात ठेवायचं, म्हणजे आपली वडी परफेक्ट होते. तुम्हाला जर आपला थोडासा जरी व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.